असे कोणते ठिकाण आहे जिथे खूप जण बसलेले असतात तरीसुद्धा तुम्हाला एकटे एकटे वाटते? उत्तर आहे परीक्षा हॉल. अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळे आपण जिवंत राहतो, पण त्याने जर आपल्याला खाल्ले तर आपण मरून जातो? उत्तर आहे पाणी. असा कोणता प्राणी आहे ज्याला कान आणि फुफ्फुसे नसतात? उत्तर आहे मुंगी. अशा एका देशाचे नाव सांगा ज्याचे नाव ए पासून सुरू होते आणि ए वर संपतो. उत्तर आहे अमेरिका. असे काय आहे ज्याला चार पाय आहेत तरीसुद्धा ते चालू शकत नाही? उत्तर आहे टेबल. असे काय आहे जे लहान मुलाला तरुण आणि तरुण मुलाला वयस्कर बनवते? उत्तर आहे वय. असा कोणता प्राणी आहे जो 10 वेगवेगळे आवाज काढू शकतो? उत्तर आहे कोल्हा. असा कोणता प्राणी आहे जो आकाशाकडे पाहू शकत नाही? उत्तर आहे डुक्कर.